नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता परीक्षेचे दिवस सुरू होत आहेत, त्यामुळं आपण आता बेसिक पासून सुरुवात करणार आहे. सर्वात अगोदर आपण चिन्हांचे नियम या ठिकाणी पाहणार आहोत. चार पॅटर्न आहेत या ठिकाणी. चार पॅटर्न कोणते? तर हा पहिला पॅटर्न, दुसरा पॅटर्न, तिसरा पॅटर्न, चौथा पॅटर्न. या ठिकाणी आपल्याला पाहिजे पहिल्यांदा बेरीज, पहिल्यांदा पाहिजे बेरीज. बेरजेचा नियम काय असतो आणि इकडं वजाबाकीचा नियम काय असतो बघा. आता पहिला नियम या ठिकाणी काय सांगतो बघा. चिन्ह जर सारखे असतील बघा, आता समजा आकडे घेतली तर सहा आणि चार, चिन्ह यांची काय अधिक आहे, नसतं म्हणजे काय असतं अधिक चिन्ह आहे. काय करायचे आपल्याला? बेरीज करायची. दोन समान चिन्हांची काय करायची? बेरीज करायची. उत्तराचे चिन्ह मोठ्या संख्येचे. हा पहिला पॅटर्न झाला. दुसरा पॅटर्न, दुसरा पॅटर्न काय सांगतो? चिन्ह जर वेगवेगळे असतील, वजा सहा आणि वजा चार यांची काय करायची आपल्याला? बेरीजच करायची. बेरजेचं चिन्ह दिले, मग ह्याला कंस टाकायचे. आता वजा सहा आहे तसा अधिक वजा, दोन भिन्न चिन्हांचा गुणाकार नेहमी ऋण असतो, बरोबर. आता चिन्ह सारखी झाली, चिन्ह सारखी असतील तर त्यांची काय करायची? बेरीज. उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं. तिसरा नियम आपल्याला आता या ठिकाणी बघायचा आहे. चिन्ह काय वेगवेगळे, म्हणजे सहा अधिक वजा चार, मग आता सहा अधिक वजा वजा. आता या ठिकाणी दोन भिन्न चिन्हांची वजाबाकी, उत्तरात चिन्ह मोठ्या संख्येचं. आणि चौथा नियम आता या ठिकाणी शेवटचा तसाच काय? वजा सहा अधिक चार, दोन भिन्न चिन्हांची वजाबाकी, उत्तरात चिन्ह मोठ्या संख्येचं. हे झाला बेरजेचा नियम. आता हेच आपल्याला काय बघायचं? वजाबाकी मध्ये बघायचं. पहिला नियम काय? पहिला नियम बघा आता, तर सहा वजा चार काय करतो आपण? वजाबाकी करतोय. दोन भिन्न चिन्हांची वजाबाकी, सहा मधून चार गेले, राहिले दोन, बरोबर. दुसरा नियम काय? दुसरा नियम तर दोन चिन्ह सारखी आहेत त्यांची, वजा सहा वजा चार, पण काय करायचे आपल्याला? वजाबाकी करायची. मग वजा चिन्ह इथं टाकलं, काय झालं या ठिकाणी? वजा सहा आहे तसा, दोन समान चिन्हांचा गुणाकार नेहमी धन असतो, म्हणजे पॉझिटिव्ह असतो, म्हणजे चार असतो. आता या ठिकाणी चिन्ह वेगळे झाले, दोन भिन्न चिन्हांची काय करायची? वजाबाकी, उत्तरात चिन्ह मोठ्या संख्येचं. तिसरा नियम काय? तिसरा नियम अधिक वजाचा नियम आहे, बरोबर. मग सहा वजा चार काय करायचे आपल्याला त्या ठिकाणी? वजाबाकीच करायची. मग वजा चिन्ह दिलं, पुढं सहा, दोन समान चिन्हांचा गुणाकार नेहमी धन असतो. सहा चार दहा. चौथा नियम काय आहे? चौथा नियम तर चिन्ह वेगवेगळे, म्हणजे वजा सहा अधिक चार. काय करायचे आपल्याला? वजा. मग वजा, आता या ठिकाणी वजा सहा अधिक वजा वजा, दोन समान चिन्हांची बेरीज, उत्तरात चिन्ह मोठ्या संख्येचं. हे झाला बेरीज आणि वजाबाकीचा नियम. हम्म? आलं का लक्षात सगळ्यांच्या? असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.